जय भीम, जय रविदास, जय शिवराय. मित्रांनो, काल सोशल मीडियावर एक छोटासा वादविवाद झाला माझ्याकडून आणि संभाषण करत असताना महापुरुषाचा अनादर झाला. एकेरी शब्दात माझ्याकडून उल्लेख झालेला आहे. त्याची मला खरोखर खंत आहे की मी चुकीचं बोललेलो आहे. ती त्याच्याबद्दल मी आपली माफी मागण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. खरं तर महापुरुष नसते तर आज आपण नसतो, ह्याची जाणीव आहे मला आणि त्या महापुरुषाचं खूप योगदान आहे आपल्या सर्वांसाठी. तर माझ्याकडून खरंच खूप मोठी चुकी झालेली आहे. ती चुकी आपण सर्वजण पदरात घ्याल आणि मी आपल्या सर्वांचे हात जोडून माफी मागतो. परमपूज्य महामानव डॉक्टर babasaheb आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून मी त्यांच्या विचारांची माफी मागतो, त्यांच्या पवित्र मूर्तीची माफी मागतो. माझ्याकडून चुकून एकेरी शब्दात उल्लेख झालेला होता. चुकून माझ्याकडून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं काही वक्तव्य झालेले आहेत. त्याबद्दल मी पुन्हा एकदा संपूर्ण आपल्या दलित मागासवर्गीय चळवळीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या भारतातल्या सर्व दलित मागासवर्गीयांची मी जाहीर माफी मागतो. मित्रांनो, जय जय हिंद, जय रविदास, जय भीम, जय शिवराय. क्षमा असावी, पुन्हा असं होणार नाही.